समाजसेवक संतोष शर्मा यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह हो महाराष्ट्र औद्योगिक वसाहत यांच्या विरोधात तीव्र आंदोलन या आंदोलनात रस्त्याच्या अंत्ययात्रा करण्यात आली तसेच अधिकाऱ्यांना बांगड्यांचा प्रतिकात संतप्त निषेध नोंदविण्यात आला औद्योगिक वसाहतीतील कामगार भवन गेट समोर संतोष शर्मा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले आंदोलनादरम्यान सरकार विरोधात आणि संबंधित अधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित केले जात नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच तीव्र स्वरूपात सुरू राहील असा इशारा संतोष शर्मा यांनी दिला या आंदोलनात संतोष शर्मा बरोबर, प्रिया शर्मा प्रिया परसराम नायडू कैलास दवंडे बबलू चव्हाण रज्जाक शेख इस्माईल सय्यद सोनी उजागिरे अलका डाकोरे शकुंतला खरात कृष्णा सकट विकी उजागिरे बबलू बनसोड आणि त्यांच्या मित्रपरिवारासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते त्यांनी पुढे बोलताना सांगितले की येत्या दोन दिवसात यावर निर्णय घेतला नाही तर येत्या एक मे कामगार दिनाला मुंडन आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय संबंधित अधिकाऱ्यांनी या आरोपावर कोणती प्रतिक्रिया दिली नाही मात्र आंदोलनाचे गांभीर्य पाहता प्रशासनाला लवकरच याची दखल घ्यावी लागण्याची शक्यता आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बाघूल सागपूर आपल्याला फक्त त्यांनी एक मोठं आश्वासन दिलेलं होतं एक दीड साठी आम्हाला वेळ द्या एक दीड महिना होऊन गेला आणि हे लोक कुठंही आजपर्यंत यांच्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कागदपत्र पोचवत नाही तर त्यांच्या दर्जाच ठेवतात आणि त्यांच्या वसुलीसाठी एक धाक दाखवण्यासाठी उद्योजक यांना फक्त दाखवतात आणि धाक दाखवून पैशाची वसुली करतात त्यासाठी आपल्या अतिक्रमण काढण्यासाठी यांनी कुठलाही अजूनपर्यंत पर्याय काढलेला नाही आपण जे म्हणतात आज कुठल्याही कारखान्यामध्ये जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स फायर ब्रिगेड जीवहानीसाठी सोडलेला जो मार्जिन पेस असतो तो सोडलेला नाही आहे टोटल हा आशीर्वादाने सगळं पॅक केलेला आहे असे यामध्ये कंपन्या आहे उद्योजकांना उद्योजक म्हणलं ना तर त्यांचा आणि माझा त्यांच्यासंग काहीच वाद नाही आहे हा वाद आहे फक्त अतिक्रमणावर अतिक्रमण त्यांनी काढावं स्वतःहून काढलं तरी त्याची आनंदाची गोष्ट आहे त्यांनी स्वतःहून काढलं तरी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना एक रुपया त्यांना द्यायची गरज नाही आता याच्यात उद्योजक आणि अधिकारी काही हो... संगमतानेच सगळं चालू आहे यांची संगमतानेच गाठ चालू आहे त्यांच्याकडं जागा अवेलेबल नाही आहे असं सांगून सगळा हा कारभार चालू आहे या आंदोलनानंतर देखील अतिक्रमण जर काढलं नाही तर पुढचं पावित्र काय असणार आहे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मी मुंडन आंदोलन करणार आहे त्याची जागा वेळ सगळं मी पत्रकार माध्यमातून सांगतो नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा